नमस्कार, महासागरच्या डिजिटल चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपण पाहताय Mahasagar News.
अलीकडे गेल्या वर्षभराच्या काळात असे अनेक गुन्हे घडतात की ज्याच्यात पोलिसांचा धाक राहिलेला नाही. ही अतिशय गंभीर घटना आहे. पुण्यात झालेली घटना ताबडतोबीने सरकारने काहीतरी व्यवस्था अशी केली पाहिजे. बलात्कारांचं प्रमाण वाढतंय, बलात्कार करून त्या महिलांच्यावर म्हणजे त्यांचे खून होणे, त्यांना मारून टाकणे, लहान बालकांच्या बाबतीतही बऱ्याच ठिकाणी असं होतंय. त्यामुळं कायदा व सुव्यवस्थेच्या बद्दल फार मोठं प्रश्नचिन्ह तयार व्हायला लागले. पोलिसांचा समाजात धाक राहिला नाही हे तेवढंच आता खरं. तेच बोललो ना, हे प्रकरण हे पोलिसांचा धाकच राहिलेला नाही. आणि बस डेपोमध्ये किंवा बस आस्थान बसमध्ये असे प्रकार घडणं हे फार गंभीर आहे आणि सरकारने याची दखल घेऊन काहीतरी ठाम उपाययोजना केल्या पाहिजेत. उज्ज्वल निकम आता काय करणार? पोलिसांनीच तपास पूर्ण केलेला नाही. पोलिसांनी पूर्ण तपास करून चार्जशीट केली की त्यानंतर उज्ज्वल निकम कामाला लागतील. पण पोलिसांनी पूर्ण काम अजून केलेलं नाही का केले? तेच ना. आता परदेशात जाणाऱ्या मुलाला आपण विमान फिरवून मागं आणू शकतो, तर भारतातल्या एका आरोपीला हुडकायला किती अडचण आहे? काय अडचण आहे? आणू शकतात ना, पण ते होत नाही. तर ते आरोपी हुडकले पाहिजेत आणि तो ज्या अर्थी इतका पळून गेलेला आहे त्या अर्थी त्याच्याकडे अधिक माहिती असण्याची शक्यता आहे. त्यामुळे पोलिसांनी आधी त्यांचं काम पूर्ण केलं पाहिजे. मी मगाशीच सांगितलं, पोलिसांचा दबदबा राहिला नाही किंवा पोलीसच आता सगळ्यांना सहकार्य करतात.
महाराष्ट्रातील तमाम घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.